या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
आज विडी घरकुलमध्ये आज विडी घरकुलमध्ये प्रभाग दहा मध्ये आम्ही बीजेपीचे चारही उमेदवार यांच्यासाठी इथे पदयात्रा काढत आहोत. खरं म्हणजे स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांचा हा बालेकिल्ला आहे आणि महेश अण्णा ज्या पक्षात होते त्या पक्षातला उमेदवार इथं निवडून यायचा. खरं म्हणजे या भागातले भाग्यविधाता म्हणून महेश अण्णांना ओळखलं जायचं. महेश अण्णांनी या भागातील सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक, त्याचबरोबर या यु- या भागातल्या युवकांसाठी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. काही वर्षापूर्वी जिथं पंधरा हजारमध्ये घरकुल मिळायचे, आज तिथं लाखोंनी या घरकुलच्या अ, किमती झालेल्या आहेत. खरं म्हणजे या भागात वेगवेगळ्या समाज मंदिर असून दे, त्या अ, समाज मंदिर बांधणं असून दे किंवा शैक्षणिक शाळा सुरू करणं असून दे, इथल्या रस्त्यांची समस्या असून दे किंवा पाण्याच्या टाकींचा प्रवेश प- पर- प्रश्न असून दे, एखाद्या आयडियल हद्दवाढ भाग असेल यासारखा भाग इथं त्यांनी डेव्हलप केलेला आहे. त्र्याण्णवमध्ये ज्या वेळेला महेश अण्णा इथले नगरसेवक पहिल्यांदा निवडून आले होते त्यावेळेला या भागात मूलभूत सुविधा सुद्धा नव्हत्या. आज महेश अण्णा आपल्यामध्ये नाही आहेत, पण आज त्यांची आठवण आम्हाला सर्वांना व इथल्या घरकुलवासियांना येते. आज कोटे कुटुंबियाकडून असू दे किंवा प्रथमेशमध्ये आम्ही महेश अण्णांची एक छबी या भागातले लोक बघतायत आणि नक्कीच महेश अण्णा जशी विकास या भागातलं करायचे त्याप्रमाणेच विकास आणि पुढील वाटचाल प्रथमेश करेल, यासाठी आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो. त्याबरोबर प्रथमेश बरोबर सिरसिला जे असतील, अ, दासरी जे असतील किंवा यलदंडी असतील, या चारही उमेदवारांना बीजेपीकडून या भागातले नागरिकांनी मोठ्या बहुमताने निवडून द्यावं यासाठी आम्ही इथे अ, प्रयत्न करूच. पण आमच्या अ, ऑल इंडिया पद्मशाली समाजाचे सेक्रेटरी अ, इथे प्रदीपजी संघा अ, खास करून अ, हैदराबादवरून सोलापूरला आले आहेत या प्रचारासाठी आणि आज दिवसभर ते वेगवेगळ्या अ, उमेदवारांसाठी अ, प्रचार करतीलच.
निश्चितच गेल्या तीस वर्षापासून या भागाचं प्रतिनिधित्व स्वर्गीय महेश अण्णांनी केलं आहे आणि आताच माझे मोठे बंधू सूरजदादांनी ज्या पद्धतीने सांगितलं की घर घेताना त्यांची किंमत पंधरा वीस हजार रुपयाची किंमत आज जवळजवळ पंधरा वीस लाखाची झालेली आहे. सोलापुरातील कुठल्याच हद्दवाढीत इतक्या झपाट्याने कुठल्याही जागांची किमती वाढल्या नाहीत जेवढे विडी घरकुलचे झालेले आहेत. ते फक्त केलेल्या महेश अण्णांच्या विकास कामामुळेच. फक्त घरकुल साडेतीन हजार घरं ह्या घरकुलमध्ये होते, पण आज घरकुल सोडून इतरत्र जे नगरं आहेत ते घरकुलपेक्षा जास्त घरं झालेले आहेत. कारण महेश अण्णांनी या भागात विकास केला, शहरातले अनेक लोक या ठिकाणी राहायला आले आणि इकडची लोकवसाहत वाढत गेली. त्यामुळं महेश अण्णांचं काम सर्वांच्या मनामनामध्ये आहे. निश्चितच येणाऱ्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीच्या आम्ही चारही उमेदवारांना फक्त विजयीच नाही तर भरघोस मतांनी या भागातील जनता निवडून देईल असा मला विश्वास आहे. कारण कालच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा झाली आणि लाडक्या बहिणींसाठी खास गिफ्ट मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचे लाडके भाऊ देवाभाऊ यांनी दिलेली आहे. आणि कालच त्यांनी एक लखपती दिदी योजना सुद्धा महिलांसाठी, महिलांना अधिक सक्षम करण्यासाठी ती योजना आणणार आहेत. आतापर्यंत महाराष्ट्रात अनेक नेतृत्व झाले, पण खऱ्या अर्थाने महिलांचा विचार करणारे जर कोणी नेतृत्व असेल तर आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. त्याचबरोबर मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, फक्त एका महिन्यातच मला चार कोटी रुपयाचा निधी सन्माननीय आपले पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या माध्यमातून मिळाला. देवेंद्रदादा कोठे आहेत, विजयकुमार देशमुख मालक आहेत, सुभाष बापू देशमुख आहेत, या सर्वांचा आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत. आणि खास करून अक्कलकोटचे दमदार पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा सुद्धा लक्ष आणि आशीर्वाद आमच्याकडे निश्चितपणाने आहे. त्यामुळं येणाऱ्या पंधरा तारखेला निश्चितच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार चारीच्या चारी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आहे. आज घराघरात जात असताना, फिरत असताना स्वर्गीय महेश अण्णांची आठवण निश्चितपणाने सर्वजण काढतायत. अनेक जण अनेक जणांना रडू कोसळलेला आहे. मी ज्यावेळेस गेलो महेश अण्णा आल्यासारखं त्यांना जाणीव होत आहे. निश्चितच हे प्रेम पाहून महेश अण्णांनी काय कमवलंय हे मला वाटतं ह्याच्यावरून दिसून येत आहे.
कोठे पॅटर्न आपला सोलापुरात पहिल्यापासूनच चालतोय आणि आता त्याची धुरा तुम्ही सांभाळणार का पुढे?
इथं कुठलंही पॅटर्न नाही आहे, फक्त भारतीय जनता पार्टी हाच एक पॅटर्न चालणार आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब, पालकमंत्री जयकुमार गोरे यांचाच पॅटर्न या ठिकाणी चालणार आहे.
संभाजी महाराज की जय, भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.